हा हॅलो, अरे मी तर आरबळलो गड्या. बस स्टँड, हो बस स्टँडवरच आहे मी इथं. बस स्टँडच वर बस स्टँडवरच आहे पण अं, हा दिसतात ना गाड्या बी आहे ना, पाट्या बी आहे गाड्या. वाचताना येऊन राहिलं ना, वाचताना येऊन राहिलं. मी पाहून राहिलो, गाड्या बी दिसू राहिल्या, एसट्या बी दिसू राहिल्या, सगळे पाट्या बी आहे, हाय पाट्या बी आहे गाड्याला, पण नाही वाचता येऊन नाही राहिलं मला. फक्त रच येते बा र. मी शिकेल नाही ना शाळा, शाळा शिकेल असले मी बंदी पाटी वाचली असती, पण मला फक्त हा रच येत आहे, फक्त मला रच येत आहे, बाकीचे नाही मला वाचता येत काही. पाट्या गिट्या एसट्या बी लागेले नाही ना मला सुचेना ना. मी पाहिलं ना, आलतो का नाही पाहिलं ना, मी जेव्हा आलो होतो ना त्या गल्लीवर कपड्या दुकान होते, कपड्या दुकान. आता कपड्या दुकान नाही, आता मटण्याचं दुकान आहे तिथं. हा मटणाचं दुकान आहे. विचारलं मी त्याला, म्हणलं इथं कपडे दुकान काय झालं? ते म्हणे मेला म्हणते माणूस मेला, कपडे दुकानवाला मेला म्हणे, आता हे दुसरं टाकलं म्हणे, आम्ही इथं मटणाचं टाकलं. अरे बाबा मी बावचाळोय, मला समजे ना काय, मी तेच ते ना काय विचारू मला. मी बस स्टँडवर बी आहे, एस ट्या बी दिसून राहिल्यात, मला पाठी वाचता येईना, कोणाला विचारू आता इथं? विचारायला काय मिळ बशा नाही इथं आता. लय विचारलं मी आता, कोणी काही सांगे ना बरोबर. जात्या म्हणते एस टी बांधल्या जात्या म्हणते, हा तिकडंच जात्या म्हणते लोक, समजेना ना काही. लवकर या बा, दिवस माळावा लागला मग पुन्हा भानगड होईन पा, मला दिसणार नाही, मला सुचणार नाही पुन्हा, मग मला इथं सोडून द्या ना तुम्ही. हा लवकर या, मी इथं आरबळेले, भूक लागली मला. दुकान आम माझ्या शेजारी काय दुकान आता काय सगळ्या गल्लीत काय सगळे दुकानात दुकान आहे इथं. एक पाटी सांगू? हा इथं एक पाटी आहे, काळी पाटी न ढवळा अक्षर आहे. अरे मी कशाला गेलोय त्या काळ्या पाटीन ढवळ्या अक्षराकड? इथं दुकान आहे ते म्हणून सांगू राहिलो तुम्हाला. इथं दुकान आहे ते, काळी पाटी दिसू राहिली न ढवळा अक्षर आहे. मला काय माझ्या खिशात नाही द्याला, खिशात द्याला नाही, मी कुठं जाऊ तिकडे ते ब- दारू प्यायला? सांगू राहिले दारूच्या दुकानावर कशाला गेले. अरे मी दारू खिशात माया रुपया नाही, दमडी नाही खिशात, आणि सांगू राहिले अय्या. अरे इथंच पहा ना, मला कुठं तीनदा तीनदा सांगू राहिले तुम्हाला पाहायचंय कुठं, पाहायचंय कुठं. मी सांगू राहिलो मी बस स्टँडला आहे. कोण्या बस स्टँडला? कोण्या? तुम्हाला माहित नाही की मी कुठं येले? मग तुम्हाला काय माहिती आहे? मी जर पाहता तुम्हाला बोलून आलो असन की बा मी इथं चाललो, आता झाली उका चूक, आता नाही समजा ना मी उतरलोय कोण्या त्याच बस स्टँडला हे समजा ना मला.
बस स्टँडच कोणतं आहे काही समजा नाही. लोकांना विचारू आलो तर ते म्हणते म्हणा मी कुठे आहे, त्याला विचारलं ते म्हणते बस स्टँडवर आहे. भानगड उरायली ना. तुम्ही या पटकन या बरं, नाटकं नका करू तसे. मी आरबळण राहू दिवस मला, तुम्ही मला दिवसा नाही पाहू राहिले तर रातच्या मी कुठं सापडन तुम्हाला? मरण ना इकडं. मग मी इथं कुतडे कातडे गल्ल्यान सगळे कुतडे मला दसतीन राव धरतीन कुतडे. पटकन या बरं, तुम्ही काय कामाची एवढे मोठे माणसं, चटकन या. काय चाबी गाडीची? अरे गाडीची चाबी माझ्या संग आहे ना, मग तुम्ही कशाने असा ना आता तेच विचारा मला की आम्ही कशाने याव. अरे गाडी चाबी आता मला माहित होतं का की बा आपण तिकडे जाणार आहे ना हरवणार आहे, गाडी चाबी आपल्या संग ना आपली मंडळी मग गाडी घेऊन येणार आहे, मला माहित होतं का? बळच आपलं नाटक. या पटकन, चाबी माया संग आली. पा तिकडे गाडी पा, कोण शेजारी पाजारीची घ्या बरं गाडी. हा आणा त्या नंदेची आणा गाडी, आणा बरं नंदेची आणा. तिकडे ते आहे ना भक्कम मंडळी रे आपली, ते त्या कोलतेची आणा बरं, कोलतेची, त्या कोलतेचीच गाडी आणा, त्याजवळ आहे गाडी. हा काय हवा नाही गाडीत? अरे दोघं चौघं फुकाणार रे बाबा त्याच्यामध्ये. गाडी फु गाडीत हवाच किती बसती त्या, दोघं तिघं जमा करा फुगा ते फुका त्याच्यात. हवा लय कशी का ना, पण इथं घेऊन या. आता अंधार पडू राहिलाय, मला जास्त काही बोलायचं. मै मै बॅटरी घ्या बा, बॅटरी बी आता कमी आहे, मी काही फोन लावू शकणार नाही तुम्हाला. हा अरे फोन लाव, ये फोन लागत नाही याच्यातून, याचे बटणं तुटेले मोबाईलचे, मोबाईलचे बटणं तुटेले. एकच ब एकच बटन आहे, ते बटन आहे ना काढीन दाबावं लागत आहे. हा टेन्शन नका देऊ, पटकन या तुम्ही. आहे ना मला इथं झोपू घालणार आहे ना की हिमाचरात. हा लवकर या. किती जण या बांधता गावाना, किती जण यायचे? अरे एक जण या आणि मला एक जण घेऊन जा बसून. नाही सापड कुठं पाव एकटं जण बरोबर आहे म्हणा, एकटं जण तुम्ही मला पास आण कुठं. अजून एक आणा बाबा, आणा एक जण, दोघं जण या तुम्ही. मी इथंच बस स्टँडला आहे, दोघं जण या. कोण नाही पकडत, पोलिस पकडतील ना ती गजानायला. कोण नाही पोलिसाला सांगून देऊ हे हरवलं होतं असं सांगायचं पोलिसाला, म्हणा हे हरवलं होतं आणि हे पाहायला गेलो होतो आम्ही, आता आणलं धरून. काय नाही. अरे आणा त्याला गाडीवर, आणा त्याला, घ्या जा ते घ्या ना गाडी, या ना घेऊन चटकन. नाही घरी नाही ते? अरे बाप रे, अरे घरी नाही ते, कुठं तरी गेला असेल ते, कुठं बसला असेल, त्याला नांद आहे जरसा इतका तितका.
चिलम ठोकत बसला असेल ते गांजाची कुठं तरी पहा त्याला. पण मा वांदा नका करू पटकन, मी आरबळेले, मला नाही सुशेना माझ्याजवळ एक तर काही नाही द्यायला नाही माझ्याजवळ. पटकन या माझ्या पोटामध्ये आहे ना, माझ्या पोटातलं काय असं लगेच जकडा लागलाय, इतकी भूक लागेली मला. तेव्हा शेजारी हाटेले गंज भाज्याचा वास येऊ राहिला, पण काय करू का बचक भरून पळून जाऊ आणि रट्टे खाऊ त्याचे. हा या लवकर या, पैसे बी आणा सगळं. मला लय भूक लागेली रात, तुम्हाला काय सांगावं राजा हो. पहाटपासून नुसता हिंडू राहिलो मी. लोकांना रातच्या चकवे लागतात, मला दिवसात चकवा लागेले आणि काही नाही समजाना, काहीच नाही समजाना मला की बाबा मी आहे कुठं नाही कुठं. एवढं आहे फक्त बा. कपड्याची पहिल्या कपड्याचं दुकान होतं त्या गल्लीला, त्या गल्लीमध्ये आलो. आता कपड्याचं दुकान नाही, काय नाही काय नाही झालं, तिथं मटणाचं दुकान आहे. मटणावाल्याला म्हणलं इथलं कपड्याचं दुकान, तर ते म्हणतं ते मेलं मेलं म्हणजे बा आता काय करणार आहे आपण, चल जाऊ दे तिकडे, आपलं काही गरज नाही, तुम्ही फक्त लवकर या पहा. हा पैसे आता मी इथून पैसे कसे देऊ पेट्रोलला? अरे गावात कोणाचं बी इकडं तिकडं करा गाड्यावर, मला नका गाड्यावर, लवकर या, दिवस माळवला मला तर मग अंधार पाडला ना तर मग या पहा बरं का, मी इथं राहिलो ना तर मरूनच जाईन लगे डायरेक्ट. हा इथं मच्छरम फच्छरम कुठं झोपून बस स्टँडवर झोपायचं नाही, सपशेल नाही, बस स्टँडवर मारण्याचे मच्छर आहे, मी झोपणार नाही बस स्टँडवर, सांगू राहिलो मला ताबडतोब न्यायली. मी एक तर पहिला आरबळेले, हा सुशिक्षित माणूस आहे की मी, पहिला तर मी अशिक्षित माणूस, अंगुठे बहादर, मला समजतं का? कोणाला तरी आधार कार्ड दाखवू, आधार कार्ड संग आणलं मी दाखवायला कोणाला? मी आधार कार्ड संग आणलं नाही. मग आधार कार्ड ते कोणतं पेनाचं कार्ड आणि बँकेचं पासबुक हे जर शेक मिळाले होते, मी भिजू घातले पावडरीत, पावडरीत भिजू घातले घरी. आता इथून गेल्यावर मग घरी गेल्यानंतर धुईन त्या मस्त. हा या पटकन या पटकन या, बाता बातामध्ये दिवस माळवणार आहे आणि बाता मातामध्येच माझा सगळा सत्यानाश होणार आहे. हा जेवणाचा टाइम हुकून जाणार आहे. मी आहे बस स्टँडलाच आहे, या या, मी त्या एस टीच्या पाठीमागं आहे. अरे हो ना बाबा, एस टीच्या पाठीमागं तुम्ही आले तर पण पहा ना मला, मी एस टीच्याच पाठीमागं उभा आहे ना. काय सांगावं यायला, पहाटपासून बिड्या पेत बिड्या पेत होतो का मी? बिड्या पेता पेता गेले का एस टी? अरे काय बोलून राहिले, बिड्या पेत होत्या तुम्ही न गेल्या एस टी आणि तुम्ही नाही आले न बसले नाही. माझ्याजवळ पैसे आहे का? अरे पैसे पडले मग माझ्याजवळ गंज पहिले पाचशे रुपये आणले होते माझ्या संग, पण असं मोबाईल काढता काढता पडले. मग काय करू आता, पडले तर मला कोण नाही, मेले का सगळे? पहिले पैसे घेऊन या इथं. हा मला भूक लागेल, पहिले रटावणी तर भजे खातो आणि लवकर या बरं का. मी सांगू राहिलो तेवढं पुन्हा माणसान की तुम्ही सांगितलं नव्हतं, चटकन या, गाडी तुम्ही तुमची माय घाला तिकडे, पेट्रोल टाका तिच्यामध्ये आणि पहिलं पहिलं पेट्रोल टाकलं की पहिली गाडी घेऊन या. हा लय झालाय आता तुमचं कवाचा, मी दिवसभर फोन करू राहिलो, माझ्या फोनात चार्जिंग नाही राहिली आता. हा ते तुम्हीच पहा, मला नका सांगू ते. पहिलं इकडे या, मला घेऊन जा. उद्या पायात बसू. कोणाची गाडी आणा आणा, त्या छगण्याची गाणं आणा, कोणाची आणा. मला गाडीची काय, मला फक्त बसून घराला न्या. कोणाची गाडी आणा, तिच्यामध्ये पेट्रोल फेट्रोल ते सगळं पहा. माधामध्ये पुन्हा मला लोटाचं काम माणसान. हा ते बाकीचं नका सांगू मला. इथे या. तुमचं मला वाटतं बा आपल्याला सगळं आपला घरभर वाडा भरेल बा, आपल्याला सगळी मंडळी आहे बा, आपल्याला काय आहे, आपण कुठं जरी हरवलो तर काय आहे, आपल्याला झटकन घरी नेतीन. हरवून मला आता बंदा दिवस झालाय सुशेना पुढं काय करू. आणि आधार कार्ड दाखवा आणि त्याला म्हणा बा मी थल्ला आहे ती थल्ला आहे. आधार कार्ड तर माझ्याजवळ पाहिजे. अरे मी आ- कालच भिजू घातले ते, आता धुवायचं होतं मला, पण आलो पाठ इकडं आता. तर जाऊ दे तिकडे, काय हरकत नाही. पटकन या आणि मला घेऊन जा ना. हो मायावाली संध्याकाळची सोय लावा. मी लय भुके जेले घरी, त्या सांगून देतोय मामीला सांगून दे म्हणा चिकन गिकन किलोक्स घेऊन जा. हा आणि त्या पांडीजवळ पैसे दी शंभर रुपये, त्याला म्हणा एक क्वार्टर घेऊन जाय म्हणा. मी लय पहाटपासून लगे भूक लागेली मला. हा लगे आज शक्तपणा आला मला, त्याच्यामुळे सांगू राहिलो मला एक क्वार्टर आणि ते किलोभर चिकन घरी त्या तुझ्या मामीजवळ देऊन टाकायचं सांगा, आणि तू पटकन ये. हा बस झालं ते लाड आता तुमचा. मला तुम्ही इथंच झोपावसान आणि इथंच मारून टाकसान तुम्ही. मला माहिती आहे तुम्ही कोण्या रंगाचे पोर आहेत. बस झालं आता. ते ते नका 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 ते सांगू नका मला. पहिलं तुम्ही कोणती तरी गाडी पहा आणि इथं बस स्टँडला या. मी एस टीच्या पाठीमागं आहे. हां तुम्ही पुन्हा माणसांनी मी लय पाहिलं, मी लय पाहिलं, कुठंच नका पाहू, फक्त एस टीच्या पाठीमागं पहा. मी एस टीच्या पाठीमागच आहे, जास्त बोलायला लावू नका. मग चार्जिंग आटपून राहिली, चार्जिंग जर आटपली ना तर तुम्ही कुठे आले आणि मी कुठे हे बोलले जाणार नाही. त्याच्यामुळे सांगू राहिलो मग चार्जिंग आटपू नका. पहिली गोष्ट एक करा, तुम्ही फोन ठेवा आता बस. आता तुम्ही फोन ठेवा आणि लगेच मला शोधत शोधत या बस स्टँडला या. मी बस स्टँडच्या पाठीमागं आहे का नाही एस टी उभी, त्या एस टीच्या जवळच अगदी लगेच तिच्या पाठीमागच उभा आहे. बस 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 आता बोलू नका. पहिली गाडी काढा, गाडी मारा किक, मला ऐकू आलं पाहिजे गाडी किक मारेल. हां चौकशा बस झाल्या. मी इकडं रात झाली ना तर मग मी सांगेन. एक तर मला रात आंधळे, मला काही दिसत नाही पुढं, झापड पडली की मला दिसणं बंद. हां मग मी कुठं गटारात जातोय का कुठं नालीत जातोय का कुठं जातोय, हां का एखाद्या खांब्याला धडकतोय सांगता येणार नाही. त्याच्यामुळे मी पहिलं सांगू राहिलो, पटकन गाडी धरा, पटकन लगे कोणी या, दोघं जण आणा कोणी बी, आणि लगेच या. मी एस टीच्या पाठीमागं उभा आहे, बार बार सांगणार नाही. आता बस करा, फोन ठेवा आणि गाडी चालू करा. बस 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 बस.